राजकारणात काही भेटी या अगदी सहज आणि सामाजिक वाटतात, पण त्या सहज नसतातच, कारण त्या भेटीमागे काही ना काही राजकारण दडलेलं असतंच. आणि जेव्हा या भेटीगाठी मातोश्रीवर होतात आणि त्यात ठाकरे बंधू सहभागी असतात, म्हणजेच उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे, तेव्हा ती भेट केवळ वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठीच नसते, तर ती येत्या निवडणुकांची गणिते हलवणारी भेट असू शकते. या दुसऱ्यांदा झालेल्या भेटीमागे नेमकं काय राजकारण आहे, तसेच आतापर्यंत त्यांच्या किती भेटी झाल्या आणि आगामी काळात ठाकरे बंधूंची युती होणार का, तसेच झाल्यास भाजप आणि शिंदे गटावर याचा काय परिणाम होणार, हे सगळं समजून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रतीक्षा, तुम्ही पाहताय Pune prime news. मंडळी, राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर आल्या आहेत, त्यामुळे सर्वच पक्षांनी निवडणूक रिंगणात उतरण्याची तयारी देखील सुरू केली. महाविकास आघाडी व महायुतीचे काय होणार याची उत्सुकता शिगेला पोहोचली असली तरी गेल्या काही दिवसापासूनच राजकारणात मोठ्या घडामोडी घडत असल्याने राजकारण चांगलंच तापले. कारण एकीकडे महाविकास आघाडीला गेल्या काही दिवसापासून मोठ्या प्रमाणात गळती लागली, तर दुसरीकडे मोठ्या प्रमाणात महायुतीकडे इनकमिंग होत आहे. त्यातच गेल्या काही दिवसापासून राज्यातील राजकारण हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरून चांगलंच तापले. हिंदी सक्तीच्या विरोधात मनसे आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने जोरदार आवाज उठवला होता. वेळप्रसंगी रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याची देखील तयारी सुरू केली होती. मात्र या मुद्द्यावरून ठाकरे बंधू एकत्र आले तर त्याचा फटका महायुतीला बसेल हे वेळीच ओळखून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हिंदी सक्तीचे दोन्ही GR पाठीमागे घेतले. त्यानंतर ठाकरे बंधूंनी तब्बल 20 वर्षांनी एकत्र येत वरळीत विजयी मेळावा घेतला. त्याची चर्चा ही संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर दिल्लीतही झाली. शिवाय मुंबईतील मराठी मतदारांचा या मेळाव्याला मोठा प्रतिसाद मिळाला. त्यामुळे ठाकरे बंधू एकत्र आले असले तरी त्यांनी निवडणुकीसाठी राजकीयदृष्ट्या एकत्र येण्याविषयी सस्पेन्स ठेवला होता. ठाकरे बंधूंनी एकत्र येण्याविषयी ठोसपणे काहीच सांगितलं नसल्यामुळे गेल्या काही दिवसापासूनच सर्वच राजकीय नेत्यांनी आगामी काळात होत असलेल्या निवडणुकांसाठीचे पत्ते हे ओपन केले नाही. तर दुसरीकडे राज ठाकरे यांनी मनसे व उद्धव ठाकरेंच्या युतीबाबत प्रवक्त्यांनी बोलू नये अशा सूचना दिल्या होत्या. त्यामुळे पुन्हा एकदा ठाकरे बंधू एकत्र येण्यावर ब्रेक लागला की काय अशा स्वरूपाच्या चर्चांना उधाण आलं होतं. मात्र या सर्वच विषयावर पडदा टाकत राज ठाकरे यांनी रविवारी उद्धव ठाकरे यांच्या निवासस्थानी म्हणजेच मातोश्रीवर जाऊन त्यांची भेट घेतली आणि त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देखील दिल्या. शिवाय त्यांच्या चर्चा देखील झाली.
यापूर्वी वरळीतील मेळाव्यात उद्धव ठाकरे यांनी युती करण्याची तयारी दर्शवत एक पाऊल पुढे टाकलं होतं. मात्र त्यावेळी राज ठाकरे यांनी याबाबत सस्पेन्स वाढवत त्यांनी युतीबाबत वक्तव्य करणं हे टाळलं होतं. मात्र त्यानंतर 20 दिवसातच या बंधूंनी एक नव्हे तर दोन पावले पुढे टाकल्याचं पाहायला मिळतं. यावेळी दोन्ही बंधूंमध्ये सुमारे 20 मिनिटं चर्चा झाली. त्यामुळे यावेळी युतीबाबत सकारात्मक बोलणं झाले असल्याची देखील शक्यता आहे. तसेच आता आगामी काळात होत असलेल्या मुंबई महापालिका निवडणुकीच्या अनुषंगाने ठाकरे बंधूंमध्ये यावेळी चर्चा झाली असल्याची शक्यता आहे. ठाकरे बंधूंची ही वाढदिवसानिमित्त भेट असली तरी त्यामधून राजकीय घडामोडीही घडण्याची शक्यता आहे. कारण एकीकडे महापालिका निवडणुका जवळ येत असतानाच ठाकरे बंधूंमध्ये ही जवळीक वाढल्याचं चित्र दिसतंय. त्यामुळे येत्या काळात होत असलेल्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांच्या चर्चा नक्कीच झाली असणार. त्यामुळे आता येत्या काळात युतीबाबत आणखी एक पाऊल त्यांनी पुढे टाकले. तसेच जुलै महिन्यात ठाकरे बंधूंनी पहिल्यांदाच विजयी मेळाव्याच्या निमित्ताने त्यांची भेट झाली होती. त्यानंतर एकाच महिन्यातील ही दुसरी भेट आहे. त्यामुळे राज्याच्या राजकारणात नवी युती पाहायला मिळणार का असा सवाल आता उपस्थित होतो. ठाकरे बंधूंच्या या भेटी राज्याच्या राजकारणाला कशी कलाटणी देणार हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळेच गेल्या काही दिवसांपासून सर्व शिवसैनिकांना या युतीची उत्सुकता लागली असतानाच आता त्याच दृष्टीने ठाकरे बंधूंची पावले पडतायत. तर दुसरीकडे राज ठाकरे यांनी रविवारी वाढदिवसाच्या निमित्ताने ट्विट करत असताना उद्धव ठाकरे यांचा आमचे मोठे बंधू व शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे असा उल्लेख केला. हा उल्लेख अनेक नेत्यांच्या जिव्हारी लागणार आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतील नेते मंडळी या ट्विटवरून अस्वस्थ झाल्याचं देखील दिसत आहे. कारण दोन्ही बंधू एकत्र आल्याने सर्वात मोठा फटका हा एकनाथ शिंदेंना बसणार आहे असं बोललं जातं. कारण त्यांच्या पुढे कार्यकर्त्यांपासून ते पक्षातील आमदार खासदारांना टिकून ठेवण्याचं आव्हान असणार आहे. सध्याची परिस्थिती अशी आहे की कोण कधी कोणत्या पक्षात जाईल याचा नेम राहिलेला नाही. तसेच शिवसेनेतील अनेक नेत्यांना पहिल्यापासूनच राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र यावे असं वाटत होते. तर दुसरीकडे भाजपच्या अडचणीत देखील येत्या काळात भर पडणार. मुंबई महापालिका ताब्यात घेण्यासाठी भाजपकडून गेल्या काही दिवसांपासून प्रयत्न केले जात आहेत. मात्र येत्या काळात ठाकरे बंधू एकत्र आले तर मुंबई महापालिका ताब्यात घेताना भाजप समोरील अडचणीत मोठी भर पडणार आहे. कारण इतके वर्ष भाजपने मुंबई महापालिकेवर सत्ता मिळवण्यासाठी सगळे प्रयत्न पणाला लावले आणि त्यातच शिवसेना फुटल्यामुळे दोन शिवसेना निर्माण झाल्या. कार्यकर्ते देखील विभक्त झाले. शिवसेनेची एकत्र असलेली ताकद देखील कमी झाली. त्यामुळे मुंबई महापालिका जिंकण्याची ही भाजपसाठी मोठी संधी होती. पण ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे भाजपचं गणित देखील बिघडल्यातच जमाय. त्यामुळे ठाकरे बंधूंच्या या भेटीमागील नेमके राजकारण समजून घेऊन महायुतीला येत्या काळात त्यांच्या रणनीतीत बदल करावा लागणार आहे हे मात्र नक्की. राजकारणात कोणताही निर्णय अचानक घेतला जात नाही, तो आधी शिजतो आणि नंतर तो घडवला जातो.
राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची ही सलग दुसरी भेट आहे, त्यामुळे यामागे काहीतरी ठाम चाल नक्कीच आहे, याबाबत दुमत नाही. एकत्र आल्यास शिवसेना आणि मनसे मुंबईत मोठा भूकंप घडू शकतात आणि त्याचा फटका भाजप व शिंदे गटाला बसणार हे निश्चित. पण खरंच ही युती होईल का, की ही फक्त दबावाची खेळी आहे? तसेच तुमच्या मते ठाकरे बंधू पुन्हा एकत्र यायला हवे आहे का आणि ही युती महाराष्ट्राला नेमकी काय दिशा देईल, याबाबतचं तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच राजकीय घडामोडींचे विश्लेषण पाहण्यासाठी पुणे प्राईम न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका.